नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथील 46 कोटी पाणी योजना वादाच्या भोवऱ्यात. पाणी पुरवठा योजनेत भ्रष्टाचार, पाण्याची योजना तात्पुरती थांबवण्यात यावी, सर्वपक्षीय बैठकीत निर्णय. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी येथील महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान पाणीपुरवठा योजना 46 कोटी रुपयांची मंजूर झाली आहे. या योजनेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था 5% निधी भरण्याची आहे, त्यानंतर कामाला सुरुवात होईल. असे असताना 5% निधी न भरता कामाला सुरुवात केली आहे. जलकुंभ बांधल्यानंतर पाण्याची पाईपलाईन करण्यात यावी. पाणीपुरवठा पाण्याची पाईपलाईन 5 फूट करण्याची असून 2 ते 3 फुटांवर पाण्याची पाईपलाईन करण्यात येत आहे. सदर कामाचे थर्ड पार्टी अहवाल नसताना व पहिल्या टप्प्यात पाईप खरेदी करता येणार नाही असे स्पष्ट आदेश असताना आपल्या पदाचा अधिकाराचा गैरवापर करून ऑडिट न करता ठेकेदाराला 1 कोटी रुपये देण्यात आले आहेत. याचे गौडबंगाल काय, असा सवाल सर्वपक्षीय नेत्यांनी मुख्याधिकारी अजय नरळे व पाणीपुरवठा अभियंता प्रसाद पाटील व लेखापाल कनवाडे यांच्यावर प्रश्नांचा भडेमार केला आहे. अण्णासाहेब शेंडुरे व दिनकरराव ससे यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा देत योजनेचे काम तात्काळ बंद करा, 4 दिवसात सदर कामाची चौकशी करून याला जबाबदार असणारे अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा बेमुदत ठिय्या आंदोलन व गाव बंद करण्याचा इशारा मुख्याधिकारी यांच्या दालनात बैठकीत निर्णय घेण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक दौलतराव पाटील, रफिक मुल्ला, राजू वाईंगडे, धनाजीराव धायगुडे, संजय पाटील, अजित उगळे, साताप्पा गायकवाड, भरत मेथे, वैभव लायकर, अमरसिंह माने, वीरकुमार शेंडुरे, किरण पोद्दार तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.